Bigg Boss Marathi season पाचचा विजेता सूरज चव्हाण याचा Zapuk Zupuk सिनेमाला प्रेक्षकांचा प्रतिसाद न मिळाल्याचं दिसून येत आहे. आठवड्याभरापूर्वी हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या सिनेमाने आतापर्यंत एक कोटीच्या वर कमाई केली असली तरी ही कमाई अपेक्षेपेक्षा कमी असल्याचं दिसून येत आहे. सिनेमाचं बजेट हे पाच कोटीच्या जवळ असल्यामुळे त्याच्या तुलनेने कमाई फारच कमी असल्याचं चित्र आहे. दिग्दर्शक केदार शिंदे यांनी बिग बॉस मराठी सीझन पाचच्या महाअंतिम सोहळ्यात या सिनेमाची घोषणा केली होती. यानंतर यावरती संमिश्र अशा प्रतिक्रिया आल्या होत्या. तेव्हापासून झालेल्या ट्रोलिंगमुळे आणि टीकेमुळे या सिनेमाला फार प्रतिसाद मिळाला नसल्याचं दिसून येत आहे. या Zapuk Zupuk सिनेमाच्या पहिल्या दिवसाची कमाई ही चोवीस लाख रुपये तर दुसऱ्या दिवसाची कमाई सुद्धा चोवीस लाख रुपये होते. पण तिसऱ्या दिवशी या सिनेमाची कमाईत घट झाली आणि एकोणीस लाख रुपयाची कमाई केली. चौथ्या दिवशी चौदा लाख रुपये, पाचव्या दिवशी सतरा लाख रुपये, सहाव्या दिवशी नऊ लाख रुपये आणि सातव्या दिवशी पाच लाख रुपयाची कमाई या सिनेमाने केली. या सिनेमाने आतापर्यंत एक कोटी चोवीस लाखापर्यंत कमाई केली आहे. या आकड्यावरून या सिनेमाच्या कमाईत दिवसेंदिवस घट होत असल्याचं दिसून येत आहे. सूरज चव्हाण या सिनेमात मुख्य भूमिकेत असला तरी जुई भागवत, इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, मिलिंद गवळी, पुष्पराज यांचा देखील या सिनेमात महत्वाची भूमिका आहे. या सिनेमावरून केदार शिंदे यांचं कौतुक होत असलं तरी या सिनेमासाठी त्यांनी खूप घाई केली असं अनेक जण म्हणत आहेत. आणि बऱ्याच युट्यूबरने या सिनेमाला आणि सूरज चव्हाणला ट्रोल केल्यामुळे त्याचा फटका सुद्धा या Zapuk Zupuk सिनेमाला बसल्याचं बोललं जातंय. मित्रांनो, तुम्ही हा Zapuk Zupuk सिनेमा पाहिलाय का? कमेंट करून नक्की सांगा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.